क्रमांक C9. लेखिका सुनीता देशपांडे. गद्य आहे मनोहर तरी. लेखिका म्हणतात, हे आत्मचरित्र नाही, आठवणीच्या प्रदेशातली ही स्वैर भटकंती पाखरांसारखी. क्षणात या फांदीवरून त्या फांदीवर, कुठूनही कुठेही, दिशाहीन, पण स्वतःच्या जीवनसूत्राशी अदृश्य संबंध ठेवत गेलेली. आयुष्यात प्रत्यक्ष भेटलेली अनेक माणसं ह्यात नाही. म्हणजे मी त्यांना विसरले असे नव्हे, पण या विशिष्ट भटकंतीत ही माणसे भेटली नाहीत इतकंच. आणि जी भेटली ती ती त्या संदर्भात भेटली, तितकीच इथं उमटली. त्यांचंही संपूर्ण चित्र नाही. पाण्यात उतरलं की जमिनीवर यावं वाटण्याचं आणि जमिनीवर रोवलेल्या पावलांना पाण्याची ओढ लागण्याचे प्रसंग आयुष्यात सतत येतच असतात. ही स्थळातून जलात आणि जलातून स्थळात जाण्याची ओढ टागोरांनाही होती असं त्यांनी म्हटले. मग माझ्यासारख्या सामान्यांची काय कथा? प्रत्येकानं स्वतःच्या शालेय जीवनात आपण पुढे कोण होणार यावर एकतरी निबंध लिहिला असणार. स्वतःचे ते आदर्श चित्र निबंधाच्या वहीतच राहतं. पुढे कधीतरी प्रौढ वयात आपल्यातलं ते नार्सिसचे फूल दरवळायला लागलं की कालप्रवाहाच्या सततच्या हलणाऱ्या पाण्यात दिसणारं स्वतःचं प्रत्यक्ष प्रतिबिंब आणि ते वहीतलं चित्र यांचं काहीतरी नातं जाणवतं का? अशा अनेक प्रश्नांचा हा आलेख. आमच्या संसाराच्या सततच्या धावपळीतून गेल्या 4-5 वर्षात अधूनमधून वेळ मिळेल तसं थोडं थोडं तुकड्या तुकड्यांनी केलेलं हे लिखाण कोणतीही योजना न आखता केलेलं. त्यामुळे सुरुवातीचा मोडही अधूनमधून बदलणं हे स्वाभाविकच आहे. एकटी असले की आताशा कोण कधी समोर येऊन ठाकेल सांगताच येत नाही. कधी टागोरांनी कधी बोरकरांनी पाठवलेले गडद निळे गडद निळे जलद भरभरून येतात आणि आकाश धुवून स्वच्छ करतात. दिवस सोनेरी होतो, रात्र रुपेरी. दूर नक्षत्रांची रांगोळीच रांगोळी. धामापूरच्या आजीच्या बागेतल्या फुलांचा दरवळ घेऊन आलेली हसरी ओलसर नक्षत्र पळसखेडच्या दिशेनं पक्ष्यांचे लक्ष थवे घेऊन येतात आणि त्यातलं एखादं वेळलाल पाखरू गात गात माझ्या झाडावर उतरतं. चोहीकडून नाकतोंड येऊन बिलगतात आणि गोष्ट सांग म्हणून चिवचिवाट करतात. हे सगळं किती लोभसवान आहे. मग माझ्याच पापण्यात पुन्हा पुन्हा हे असं धुकं का जमा होतंय? आहे मनोहर तरी गमते उदास अशी ही मनाची अवस्था झाली असताना या पाखरांना मी गोष्ट तरी कोणती सांगू? एक होता राजा आणि एक होती परी, की एक होती म्हातारी, की फक्त एक होती परी आणि ती झाली म्हातारी.
सफर पूर्ण व्हायला ती साठा उत्तरांची कहाणी नाही, ती साठा प्रश्नांची कहाणी. सफळही नाही आणि निष्फळही नाही, अपूर्ण मात्र नक्कीच. सध्या असा एक मूड आहे की ज्याला आता मी नसतेच इथे असा मूड म्हणता येईल. म्हणजे कुणालाही भेटू नये, कुणालाही डिस्टर्ब करू नये, एकटंच बसावं, स्वतःतच राहावं असा. पडून किंवा बसून राहावं, डोळे उघडे किंवा मिटलेले कसेही, पण सभोवांचं काहीच न पाहता, त्यात अगर्यते न राहता, सगळा कल्पनांचा किंवा विचारांचा खेळ खेळणं, त्यात जगाशी एकरूप होऊन तिथली सुखदुःख बघून अशा वेळी डोळ्यांना दुसरं जग दिसत राहतं. कणांची स्थिती नाईम नदीसारखी होते, धुसर स्वप्न पडत राहतात. मन कुठेतरी ओढ घेत ज्यांना आपली आठवणही होत नसेल अशांशी मुखसंवाद साधू लागतं. धन्यवाद.